नमस्कार मित्रांनी मैत्रिणींनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे रंजना मराठी कथा. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून गणपती बाप्पाच्या हातामध्ये जे काही शस्त्र आहेत त्यांची माहिती जाणून घेणार आहोत. त्यांना विघ्नहर्ता या रूपामध्ये आपण जेव्हा पाहतो तेव्हा त्यांच्या प्रत्येक हातामध्ये काही ना काहीतरी एक एखादी वस्तू आपल्याला दिसते, त्याचे महत्त्व काय आहे हे जाणून घेणार आहोत. गणपतीच्या हातात अनेक शस्त्र असतात आणि प्रत्येकाचा एक प्रतिकात्मक अर्थ असतो. सामान्यतः गणपतीच्या हातात पाश, अंकुश, परशु, मोदक, खडग, दंड, गदा, त्रिशूल, प कमळ आणि चक्र यासारख्या शस्त्रांचा आपणाला दिसतात, जे विघ्नहर्त्याच्या रूपाचे प्रतिनिधित्व करतात. अंकुश हा हत्तीला नियंत्रित करण्यासाठी वापरला जातो. त्याचप्रमाणे गणपती भक्ताच्या मनातील वाईट विचारांना व मोहांना नियंत्रित करतो. फास भक्तांना वाईट मार्गावरून सुखरूप प्रवासात आणण्यासाठी व त्यांना सत्य मार्गावर आणण्यासाठी या फास फासाचा उपयोग केला जातो. परशु जीवनातील सर्व अडथळे व दुःखे दूर करण्यासाठी हे शस्त्र वापरले जाते, जे विघ्न दूर करतात. मोदक हा गणपतीचा सर्वात महत्त्वाचा प्रसाद आहे, जो बुद्धी व आनंदाचे प्रतीक आहे. दंड हे न्याय व शिस्तीचे प्रतीक आहे, ज्यामुळे गणपती जीवनात संतुलन आणि सुव्यवस्था राखतो. खडग ज्ञानाचे प्रतीक म्हणून तलवार वापरली जाते, जे अज्ञान व वाईट विचार दूर करते. गदा ही शक्ती आणि सामर्थ्याचे प्रतीक आहे, जी सर्व प्रकारच्या शत्रूवर मात करण्यासाठी वापरली जाते. त्रिशूल त्रिशूल तीन गुणांचे प्रतीक आहे, सत्व, रज, तम, जे जीवनातील गुंतागुंत शांत करण्यासाठी वापरली जाते. कमळ हे पवित्रता, शुद्धता व आत्म आध्यात्मिकतेचे प्रतीक आहे, जे नशिबाचे प्रतिनिधित्व करते. चक्र हे सगळ्यात शेवटचे आहे. हे सर्वत्र फिरणाऱ्या कालाचे व वेळेचे प्रतीक आहे, जे सर्व गोष्टीवर नियंत्रण ठेवते. हे प्रत्येक शस्त्र गणपतीच्या वेगवेगळ्या गुणांचे आणि शक्तीचे प्रतिनिधित्व करते, ज्याचा उपयोग करून तो आपल्या भक्तांचे मार्गदर्शन करतो, त्यांचे रक्षण करतो, त्यांच्यावर आलेली संकटे दूर करून त्यांची रक्षा करतो. म्हणूनच तर बाप्पाला विघ्नहर्ता असे संबोधले जाते. तर मित्रांनो, तुम्हाला बाप्पाच्या हातातील शस्त्रांचा प्रतिकात्मक अर्थ कसा कसा वाटला ते मला अवश्य कमेंटमध्ये सांगा. आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नवीन अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत.